शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी गुड न्यूज समोर आली आहे. शेतकऱ्यांना दिलासादायक एक अपडेट आहे. शेतकऱ्यांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आता सध्याचे जे चालू आहे विधिमंडळाचे जे काही कामकाज हिवाळी अधिवेशन राज्यातील नागपूर येथे चालू आहे. दिनांक आठ डिसेंबरपासून याला सुरुवात झाली आहे आणि दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे सर्व काही कामकाज हिवाळी अधिवेशनाचं नागपूर येथे चालणार आहे. याच्याच माध्यमातून दिनांक जे की नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाची अपडेट समोर आली, जे काही आठ डिसेंबर रोजी ज्या काही पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या त्या पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाच्या, त्याच्याच पैकी जे की अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची गुड न्यूज याच्या संदर्भात समोर आली. पुढील दोन ते चार दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये ते बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंतची साडेसहा हजार कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तो आता वितरण तिथे करण्यात येणार आहे. ते कोणते जिल्हे त्याच्यामध्ये कोणते शेतकरी ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आलाल तर नक्कीच चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता येत्या काही दिवसातील देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी, कारण की शेतकऱ्यांना राज्याचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि याच्यावरती आपले जे काही महत्त्वाचे शासनाचे जे काही जी आर निर्णय निर्णय शासन निर्णय जाहीर होत असतात त्याच्या संदर्भातील सर्वच माहिती वेळोवेळी आपल्यासोबत शेअर करण्यात येईल. शेतकरी नक्कीच चॅनलला देखील तुम्ही जोडू शकता. तर साडेसहा हजार सहा हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा हा निधी आहे शेतकरी मित्रांनो आणि हा पुढील दोन ते तीन दिवसामध्ये अर्थात पंधरा ते सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशी माहिती आहे शेतकरी. आता याच्यामध्ये कोणते जिल्हे आहे, याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान असो किंवा पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी हे सर्व काही अपडेट आहे. तर याच्याने आपण जिल्हाने थोडक्यात अपडेट जाणून घेण्याची माहिती सर्व काही ती बघणार आहोत. तर याच्यामध्ये अकोला जिल्ह्याचा देखील समावेश आहे शेतकरी, याच्यामध्ये अमरावतीचा देखील समावेश आहे, अहिल्यानगरचा देखील समावेश आहे, कोल्हापूर, चंद्रपूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील इतर जसे की जालना जिल्हा असो ते धाराशिव जिल्हा असो यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. जळगाव, जालना, धुळे, धाराशिव, नंदुरबार, नागपूर, त्याचबरोबर नांदेड, त्याचबरोबर शेतकरी नाशिक, पुणे, परभणी, बुलढाणा, बीड, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये सांगली, सातारा, त्याचबरोबर सोलापूर, हिंगोली, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. तर शेतकऱ्यांना एकूण टोटल एकोणतीस जिल्ह्यांची ही यादी आहे. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने अनुदान हे जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कोणतं अनुदान भेटणार आहे थोडक्यात तुम्हाला सांगू शकतो. तर शेतकरी याच्यानुसार शेतकऱ्यांचे नुकसान टक टक्केवरून नुकसान निहाय जी काही टक्केवारी आकडेवारी त्या आकडेवारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिरिक्त मदत म्हणून हे अनुदान शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो. तर याच्यामध्ये या धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, जालना असेल, तर शेतकरी ह्या काही जिल्ह्यांना लवकरात लवकर अनुदान जमा होणार आहे. याच्यामध्ये जर कधी शेतकऱ्यांचे पन्नास टक्क्यापेक्षा जास्तीचे नुकसान इथे असेल तर त्यांना शेतकरी हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपयाप्रमाणे इथे देखील नुकसान भरपाई त्यांना तिथे भेटणार आहे. जर कधी याच्यामध्ये शेतकऱ्यांची पस्तीस टक्क्याच्या वर नुकसान असेल तर त्यांना हेक्टरी देखील सतरा हजार रुपयापर्यंतचे नुकसान भरपाई तिथे भेटणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे पंचवीस टक्के ते तीस टक्के दरम्यान नुकसान शेतकऱ्यांची तिथे झाले त्यांना अशा शेतकऱ्यांना हेक्टरी दहा ते पंधरा हजार रुपये दरम्यान जे आहे की प्रति हेक्टरप्रमाणे ही नुकसान भरपाई हा सर्व काही अतिवृष्टी अनुदान आणि जे की सर्व काही जो निधी आहे तो त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पूर पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपासून पैसे जमा होणार आहे, याच्यासाठी के वाय सी वगैरे काय काय नेमकं अट आहे की नाही, सर्व काही डॉक्युमेंट्स पडताळणी याची सर्वांची. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी तुमची याच्यासाठी के वाय सी असणं गरजेचं आहे. तुमचं जे प जे जे पण खातं आधार संलग्न बँकेशी लिंक आहे, म्हणजेच की आधार त्या खात्याशी लिंक आहे, तर त्याची के वाय सी सक्सेसफुल असणं गरजेचं आहे. तुमचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे, कारण की D B T direct beneficiary transfer थेट हस्तांतरित लाभ याच्या माध्यमातून जे काही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते ते थेट त्याच्या माध्यमातून येते. तर याच्यासाठी तुमचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. तुमच्याकडं farmer unique I D card, शेतकरी असल्याचं विशिष्ट जे ओळखपत्र असतं ते देखील असणं गरजेचं आहे शेतकरी. याच्यामध्ये जसं की वाशिम जिल्हा असो तर वाशिम जिल्ह्यामध्ये सोळा ते सतरा डिसेंबर, त्याचबरोबर लातूर जिल्हा असो पंधरा ते सोळा डिसेंबर, यवतमाळ जिल्हा असो सोळा ते सतरा डिसेंबर, बीड जिल्हा, बुलढाणा जिल्हा अठरा ते सतरा डिसेंबर या काही दरम्यानमध्ये म्हणजेच की अर्थात एकंदरीत विचार केला असता शेतकरी मित्रांनो तर वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जे की अतिरिक्त वाढ असलेलं अतिवृष्टी अनुदान सहा हजार पाचशे कोटी रुपयाचा हा सर्व काही जो काही निधी आहे तो पुढील दोन ते चार दिवसात वाटप सुरुवात करण्यात येणार आहे. वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चौदा डिसेंबरपर्यंत ही हिवाळी अधिवेशनाचं फायनल तिथे राहील शेतकरी म्हणून. त्याच्यानंतर देखील ही वाटपाची प्रोसेस प्रक्रिया जे की पुढील सुरळीत चाललेली अशी माहिती राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या जे की मंत्रिमंडळ शिष्टमंडळ बैठकीच्या माध्यमातून समोर आले, जे की आपल्यासोबत शेअर करण्याचं काम इथे केलेलं आहे. शेतकरी व्हिडिओ माहिती तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्याला पहिलं किती अतिवृष्टी अनुदान भेटले ते देखील कमेंटमध्ये करायला कमेंट करायला विसरू नका. पुढील देखील असले तर महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही मात्र सबस्क्राईब नक्कीच इथे करू शकता. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.